आमच्या मराठी S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कागल पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजा सेवन करणाऱ्या तरुण पिढीचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन त्या अनुषंगानं कागल पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून आरोपींवर कारवाई करण्याबाबत आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगानं मंगळवारी कागल शहरामध्ये पोलीस अधिकारी व कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत कागल लक्ष्मी टेकडी चौक येथील केतन सिमेंट पाईप कारखान्याजवळ गांजा विक्रीसाठी इसम येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली आणि कागल पोलीस पथकानं सापळा रचला. मंगळवारी रात्री एक इसम हातामध्ये नायलॉनची पिशवी घेऊन आलेला दिसला आणि त्याचवेळी तिथे उपस्थित असलेला एक इसम सदर नायलॉन पिशवीवाल्याकडून पैसे देऊन काहीतरी घेत असल्याचं दिसल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. जयपाल परमेश्वर सिंग, वय 40, राहणार इस्लामपूर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार राधिका राजू मचले यांचे घरी भाड्याने नेरते, तामगाव. आर्यन रमेश कांबळे, वय वर्षे 19, राहणार शिवाजी चौक, कागल यांना अटक करून 1 किलो 324 ग्रॅम वजनाचा 32,870 रुपये किमतीचा गांजा हस्तगत करण्यात या दोन संशयितांना न्यायालयापुढे उभं केलं असता 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या धडक कारवाईत पोलीस निरीक्षक Gajendra Lohar, police sub inspector Khairmode Jamadar, police inspector Dingole, police head constable Vijay Patil Bambale, police अंमलदार श्रीत पाटील, महिला पोलीस अंमलदार तांबेकर, तेजस्विनी पाटील बेडगे, चालक पोलीस अंमलदार गुरव यांनी ही कारवाई केली. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.